काय म्हणतात?
पत्रकार परिषद परिषद आयोजित करण्याचं कारण असं की राष्ट्रवादीने जो उमेदवार नवखा जाहीर केलेला आहे त्यांना चांगला कुणीही उमेदवार मिळाला नाही. मग आमदार किंवा माजी आमदार त्यांच्याकडे उभा राहू शकला नाही, कारण त्यांची प्रीतम मुंडे यांच्या विरोधात उभा राहण्याची हिंमत नाही. कारण प्रीतम मुंडे या मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जवळपास पावणे दहा लाख मतं त्यांना मिळाली. भारताच्या संसदेत आतापर्यंत एवढे कोणालाच मतं मिळाले नाही, एवढे मतं त्यांना मिळाले आहेत. आणि आम्ही याही निवडणुकीमध्ये सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी असं निश्चित केलेलं आहे की मागच्या वेळेपेक्षा प्रीतम मुंडे यांना पंचवीस हजार तरी जास्त मतं आम्ही त्यांना मिळवून देणार आहोत. यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचा गेम फसलेला आहे, त्यांना योग्य उमेदवार मिळाला नाही. एक साधा जिल्हा परिषद सदस्य त्यांनी उभा केलेला आहे, त्यामुळं त्याच्यातच राष्ट्रवादीची परिस्थिती आपल्या लक्षात येते. या ठिकाणी प्रीतम मुंडे यांनी आपल्या कालावधीमध्ये खूप काम केलेलं आहे. महाआरोग्य शिबिर घेऊन गरीब जे पेशंट आहेत, आजारी लोक आहेत जिल्ह्यातले, त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. रेल्वेचं खूप मोठं काम त्यांच्या काळामध्ये झालं. अठ्ठावीसशे कोटी निधी केंद्र सरकारने दिल्यामुळं आज नगर ते परळी या ठिकाणी जवळपास चाळीस ठिकाणी चाळीस कॉन्ट्रॅक्टर काम करत आहेत आणि ट्रायल पण झालं. आष्टी तालुक्यात सोलापूर वाडीपर्यंत रेल्वे येऊन गेली. भविष्यात एखाद्या वर्षामध्ये बीडपर्यंत रेल्वे जाईल. याचं सर्व श्रेय हे आपले उमेदवार खासदार प्रीतमताई मुंडे यांना जातं. याशिवाय त्यांच्या कालावधी कालावधीमध्ये नॅशनल हाय हायवे आपल्या जिल्ह्यामध्ये आठ झाले. हे मोठं श्रेय आपल्या लोकसभेच्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार त्यांना जातं. त्याचबरोबर केंद्राचा खूप निधी आला. जे मुख्यमंत्री सडक योजनेमध्ये काही केंद्राचा निधी असतो, काही राज्याचा असतो, त्यामध्ये सुद्धा आपल्या जिल्ह्यात खूप मोठं काम झालेलं आहे. याचं सर्व श्रेय आपले खासदार आणि पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांना जातं. त्यामुळं येणाऱ्या लोकस लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपला दुसऱ्या फेजमध्ये मतदान आहे अठरा तारखेला, पण आपला उमेदवार प्रचार आम्ही सर्व आमदार त्या जिल्ह्यातले सर्व इतर पदाधिकारी, माजी आमदार, जिल्हा परिषद सर्व पदाधिकारी हे सर्वजण प्रीतमताई मुंडे यांच्या प्रचाराला आलेले आहेत. विरोधी पक्षाचे लोक येऊन जरी काहीही बोलत असले तर त्यांच्या बोलण्याला काय अर्थ नाही. संदर्भहीन ते बोलतात, ते धास्तावलेले आहेत आणि त्यांना नक्की माहिती आहे की त्यांचा पराभव होणार आहे. त्यामुळं मी माझं मनोगत व्यक्त करण्यासाठी पत्रकार परिषद घेतलेली आहे. या पत्रकार परिषदेमध्ये साहेबराव जी दरेकर नाना उपस्थित आहेत आणि आम्ही सर्व तिन्ही तालुक्यातील लोक भारतीय जनता पक्षाबरोबर मोठ्या संख्येने आहोत.
भाजपच्या भाजपवर एक सातत्याने आरोप होतोय की गेल्या पाच वर्षामध्ये रेल्वेचं काम झालं नाही आणि फक्त तेरा किलोमीटर रेल्वेचं टेस्टिंग केलं जात आहे आणि आपण सांगताय की रेल्वेचं काम झालंय, तर हा हा दावा विरोधकांचा आहे, ते तो तुम्ही कशा पद्धतीने खोडून टाक काढणार?
रेल्वेचं पूर्वी फार थोडं काम झालं होतं, निधी अभावी रेल्वे आपली रखडलेली आहे. पण या कालावधीमध्ये मुंडे साहेबांच्या वाढदिवसाला नरेंद्र मोदींजींनी रेल्वे मंत्रालयाला सांगून जिल्हाधिकाऱ्याला फोन करून अठ्ठावीसशे कोटी रुपये एकाच वेळेस पहिल्यांदा महाराष्ट्रातल्या एका रेल्वेचं लाईनसाठी दिलेले आहे. निधी अभावी हा रेल्वे मार्ग रखडला होता आणि आता तो वेगाने, मी आपल्याला सांगितलं, नगरपासून परळीपर्यंत चाळीस ठिकाणी कामं चालू आहेत. एवढा मोठा निधी पहिल्यांदा आपल्या मतदारसंघात आलेला आहे आणि माझी खात्री यावेळेस सुद्धा प्रीतमताई मुंडे जवळपास अडीच ते तीन लाख जास्त मताच्या फरकाने विजयी होतील आणि आष्टी मतदारसंघातून सुद्धा त्यांना पन्नास ते साठ हजाराचं लीड आम्ही सगळे मिळून प्रयत्न करून देणार आहोत.
N D A is still a prestigious career option for today's youth. But many students fail because
Math.
Maths. Maths.
maths is the biggest hurdle for N D A aspirants. But this is not the case here. Here, maths is
Easy. Easy.
Very easy. Thanks to Mister Anis Kutti, a true mathematician who has helped more than one thousand students to crack the N D A entrance exams. And more than three hundred fifty students have become officers in Army, Navy and Air Force. So far, the highest in Pune. This has happened because of his unconventional yet impactful fun maths techniques, which he has termed Changumangu, Jugalbandi, Chandal Chowkadi, Mara Mari and many more.
Sounds crazy, right? But it works. For example, Jugalbandi is an art of doing mathematics, taking different concepts together and explaining the concepts together so that it becomes easy for the students to attempt any competitive exams.
His multiple board strategy helps in solving problems quickly and boosts the confidence of the students. He has achieved so much in life and yet he is down to earth.
His ability to get involved with the students is truly amazing.
I used to have fear of maths, but after joining Anish classes, I have built up my confidence.
My aim, my vision, my goal is to eliminate mathematics phobia so that student can learn mathematics with fun and crack any entrance exam in mathematics. I believe learning mathematics is fun. Come and experience at Anish classes.
Anish Classes, where maths is fun.